कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ सेंटर तिकट आहे पण झटका नाही चटकदार आहे पण जळजळणारी नाही मधुर आहे पण गोड नाही खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही एक वेळ आपण चव घेऊन पहा मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा तोंडल तालुका खंडाळा जिल्हा सातारा वीर धरणावर मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट सावधान हिंदुस्तान न्यूज ज्वलंत विचार ज्वलंत आचार अल्पवयीन मुली मुले युवती महिलांवर बलात्कार गँगरेप आणि हत्यांचे गुन्हे विविध माध्यमांमुळे उघडकीस येत आहेत वर्ष दोन हजार तेवीस मध्ये चार लाख पंचेचाळीस हजार पेक्षा जास्त बलात्कारांच्या गुन्ह्यांची नोंद झाली देशात दर तासाला सरासरी पन्नास पेक्षा जास्त अशा घटना घडत आहेत याला पायबंद घालण्यासाठी बलात्कार करणाऱ्या नराधमांना फाशी देणारा कायदा शून्य मिनिटात मंजूर करावा अशी मागणी मानिनी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष डॉ भारती चव्हाण यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र पाठवून केली पंतप्रधानांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे की कुटुंबाला आर्थिक हातभार लावण्याच्या उद्देशाने घरातील गृहिणी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आज सर्व क्षेत्रात पुढे येत आहे संपर्कासाठी मोबाईल वापरत असलेल्या स्मार्टफोनच्या सोशल मीडियातील प्लॅटफॉर्मवर जगातील माहिती उपलब्ध आहे परंतु भारतात संवैधानिक अधिकार आणि वैचारिक स्वातंत्र्याच्या नावाखाली अश्लीलता आणि विभत्सतेचा गांनाच मोबाईल मध्ये अहोरात्र सुरू आहे यातील लाखो पॉर्न वेबसाईट आणि सेन्सॉर बोर्डाच्या नियंत्रण कक्ष बाहेर असणाऱ्या ओ टी टी प्लॅटफॉर्मच्या मालिकांमधून मोबाईल फोनच्या आहारी गेलेल्या युवक युवतींच्या कामुक भावनांना उत्तेजन दिले जाते यावर पोलीस प्रशासनाचे नियंत्रण नाही आणि कायद्याचेही बंधन नाही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर अनेक वेबसाईट सेक्स मेडिसिन सेक्स टॉईज एक्सॉर्ट नावाखाली बेरोजगार युवक युवतींना अतिरिक्त उत्पन्नाचे अमिष दाखवून वेश व्यवसायात ढकलले जाते याला सर्वसामान्य गृहिणींपासून महाविद्यालयीन युवक युवतींसह बॉलिवूड टॉलिवूड तसेच मालिकांमधील अनेक महिला बळी पडल्या आहेत अमेरिका चीन आणि अनेक प्रगत राष्ट्र तसेच दुबई इस्लामिक राष्ट्रांमध्ये अशा सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आणि पॉर्नवर बंदी आहे चीन दुबई इजिप्त अफगाणिस्तान सह काही इस्लामिक राष्ट्रांमध्ये तर नागरिकांसमोर ना फाशी दिली जाते भारतात महिलांवर होणाऱ्या अत्याचारामुळे महत्त्वाचे योगदान देणारी स्त्री शक्ती सध्या भयभीत आणि सुरक्षित असल्याचे दिसत आहे हे देशासाठी चांगले लक्षण नाही विकसित भारत हे स्वप्न पूर्ण करायचं असेल तर बलात्कार करणाऱ्या नराधमांना फाशी देणारा कायदा शून्य मिनिटात मंजूर करावा आणि त्याची कडक अंमलबजावणी अंमलबजावणी करावी यासाठी कायदेमंडळातील सर्व महिला खासदारांनी पुढाकार घ्यावा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी बलात्कार करणाऱ्या नराधमांना फाशी देणारा कायदा शून्य मिनिटात मंजूर करावा त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आदेश द्यावेत अशी मागणी मानिनी फाउंडेशनच्या वतीने करण्यात आली आहे अशाच मागणीचं पत्र देशातील सर्व खासदारांना मानिनी फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणार आहे प्रतिनिधी अर्जुन मेदनकर आळंदी आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा